शेतकरी मित्र हो नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. तळणी परीसरात जोरदार पाऊस, पीकांना मिळाले जीवदान. शेतकरी पिकांची आंतरमशागत करून दमदार पावसाची वाट पाहत होते. विठोबा पावला, दमदार पाऊस झाल्याने शेतकरी आनंदित. मंठा तालुक्यातील तळणी परिसरात मागील वर्षी वेळेवर पाऊस न पडल्याने पेरणी उशिराने तीही रिमझिम पावसावरच झाली होती आणि शेवटपर्यंत मोठा पाऊस होऊन ओढे नदी नाले भरले नसल्याने व गुराढोरांना चारा वरणाचा प्रश्न तसेच शेतकऱ्यांच्याही पिकांना फटका बसला असल्याने मागील वर्षी शेतकऱ्यावर दुष्काळी परिस्थिती ओढावली होती. मात्र यावर्षी लवकर आणि अगदी वेळेवर पेरणी योग्य पाऊस पडल्याने शेतकऱ्यांची जून महिन्यातच पेरणी होऊन शेतीची आंतरमशागत जसे कोळपणी, खुरपणी, वखरणी तसेच तणनाशकाची फवारणी करून मोठ्या दमदार पावसाची वाट पाहत होते. परंतु काल दिनांक पंधरा जुलै रोजी जोरदार पाऊस झाल्याने ओढे नदी नाल्यात पाऊस वाहून जात असल्याने शेतकरी एक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर ओढे नदी नाल्यात पाऊस वाहत असल्याचे पाहून यावर्षी जनावरांचा चारा वैरण व शेतकऱ्यांचे शेतातील पिकेही बहरलेली पाहून शेतकऱ्यांना मोठा आनंद झाला. तर उद्याची आषाढी एकादशी असल्याने पंढरीचा विठोबा पावला असे चर्चा करताना दिसत आहेत. आजही सकाळपासूनच ढगाळ वातावरण राहून रिमझिम पावसाच्या सरी कोसळत असल्याने आजही दमदार पावसाची शक्यता नाकारता येत नाही. यामुळे बळीराजा सुखावला असून पिकांनीही हिरवा शालू नेसले असल्याने शेतकरी बांधवांचे आनंद गगनात मावेनासा झाला आहे. सध्या परिस्थितीत तरी जोरदार पिके असून पुढे काय होईल ते देव जाणे, निसर्गापुढे कोणाचे काय चालते अशी बळीराजात चर्चा सुरू. Bureau report, Seva Sangram T V news, Talni.